आपण आज हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं आणि ते वर्षभर कसं टिकन की जेणेकरून लोणचाला बुरशी वगैरे लागणार नाही, याच्यासाठी आपण काही खास ट्रिक पाहणार आहोत. लोणचं एवढं टेस्टी लागतं हे उन्हाळ्यामध्ये किंवा वर्षभरही टिकू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही लोणचं नक्की करून बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी इथं. तर पाव किलो हिरव्या मिरच्या आहे, तीळ घेतलेले आहे पोहे खायच्या चमच्यात दोन चमचे, एक चमचा हळद घेतलेली आहे, मोहरी अर्धा चमचा, मीठ आणि जिरे. मिरच्या अशा घ्यायच्या की ज्या की जास्त तिखट नसल्या पाहिजे. तर मिरच्या मी तशाच घेतलेल्या आहे आणि प्रिझर्वेटिव्हसाठी आपण लिंबू वापरणार आहोत, लिंबाचा रस. तर मिरच्या अगोदर आपण स्वच्छ धुवून घ्यायचा, मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायच्या की पेस्टिसाईड वगैरे मारलेले असेल तर मिठाच्या पाण्यानेच सगळे भाजीपाला किंवा आपण आता ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. मिरच्या सुकेपर्यंत आपण मोहरी अर्धा चमचा आणि दोन चमचे मोहरीची डाळ टाकलेली आहे त्याच्यात. हे सर्व मसाले मी कढईमध्ये गरम करून घेतलेले आहे. यामुळं काय होतं की लोणचं बिलकुल खराब होत नाही. काही थोडंफार मॉइश्चर असेल तर ते गरम केल्यामुळं कमी होतं. तर आता आपण हे बारीक करून घेऊ आणि त्यासाठी आता ह्या मिरच्या आपल्या कोरड्या झालेल्या आहेत. स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर त्याला चांगलं पुसून घ्यायचं. जर याच्यात पाण्याचं थोडंही प्रमाण असेल तर मिरचीला बुरशी येऊ शकते, त्यामुळं ही फार काळजी घ्यायची आहे की धुतल्यानंतर एकदम सुकून घ्यायच्या मिरच्या, कोरड्या करायच्या आणि लोणचासाठी आता अशा पद्धतीने कट करायच्या, त्या मधून कट करून घ्यायच्या. यामुळं काय होतं की मसाला सर्व बाजूना जातो, मिरची तिखट पण लागत नाही आणि मिरची मुरते लवकर मसाल्यामुळं. जर आपण ॲज it इजमधून काप करून जरी लोणचं घातलं तर लवकर मुरत नाही, त्यामुळं असं पूर्ण मिरचीचा दोन्ही साईडना काप करून घ्यायच्या अशा पद्धतीने, जेणेकरून मिरची मुरतात आणि मसाला मीठ सगळ्या बाजूना गेलं तर मिरची खराब होत नाही. कोणतंही लोणचं खराब नाही हो म्हणून आपण त्याच्यात योग्य प्रमाणात हळद आणि मीठ टाकायचं, म्हणजे बिलकुल खराब होत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या सर्व सारख्याच पद्धतीने कट केल्या, बिल-, बिलकुल मिरची पूर्ण ठेवलेली नाही, नाही का आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपल्याला याच्यात पूर्णतः एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस चांगला पिळून घ्यायचा त्याच्यात. लिंबू प्रिझर्वेटिव्हचं काम चांगलं करतं. मसाला लिंबू म्हणजे ही मिरची लोणचं टिकण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने पूर्ण लिंबू आपण याच्यात टाकलेला आहे. विकतच्या मसा लिंब विकतच्या लोणच्यामध्ये पण लिंबू किंवा त्यांचं प्रिझर्वेटिव्ह काही केमिकल असतं ते टाकलेलं असतं, पण आपण प्रिझर्वेटिव्हसाठी लिंबू टाकायचा आहे. आणि अर्थात थोडं मीठ ठेवलं होतं तर ते मीठ आणि लिंबू टाकून मी याला चांगलं एकजीव करून घेते, मिक्स करून घेते, जेणेकरून सगळ्या मिरचीला हे लागलं पाहिजे, म्हणजे खराब होणार नाही. आता हे भांडं छोटं आहे तर आपण थोडं भांडं मो मोठं घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करायला इझी जाईल. तर अशा पद्धतीने हे भांडं घेतलं ना आपण आता जो मसाला आपण काढून घेतला होता, म्हणजे जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, असा आपण काढून घेतला होता. विशेष म्हणजे मिरचीच्या लोणचाला पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची. यामुळं मिरचीचं लोणचं ख म्हणजे कोणतंही लोणचं खराब होण्यास लवकर बुरशी लागते. आणि हळद टाकायची अजून थोडी. हळद मीठ जर योग्य प्रमाण असेल तर कोणतंही लोणचं खराब होत नाही. असं लोणचं जर तुम्ही वर्षभर टिकून ठेवलं तर तुम्ही नुसती पोळीही याच्यासोबत खाऊ शकता, इतकं चविष्ट लागतं. मुरल्यावर तर जबरदस्त लागतं हे लोणचं. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण मसाला याच्यात टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर एक किलोचं प्रमाण करायचं असेल तर मी पोहे खायच्या चमच्याने दोन दोन चमचे घ्यायचे, तीळ आणि मोहरीची डाळ तीन चमचे घ्यायचे. तर मी पाव किलोचा हिशोबाने मसाला टाकलेला आहे. अर्ध्या तासाच्यासाठी याला झाकून ठेवायचं, जेणेकरून याच्यामध्ये हे सर्व मसाले मुरल्या जाईल. त्यासाठी आपल्याला तेल आता कडकड असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात टाकायचं आहे हिंग. हिंगामुळं पण लोणचं खराब हो होत नाही, त्यामुळं ओरिजिनल हिंग टाकायचं की खडा हिंग आणायचं आणि पावडर करून घ्यायची घरी. विकत पावडर फॉर्ममध्ये हिंग आणायचंच नाही. आणि याच्यात नुसती आपण आता गॅस बंद केलेला आहे ना, आता हळद टाकलेली आहे याच्यात. गॅस पूर्णतः बंद करायचा. तेल कडकड गरम झालं तर गॅस थंड होऊ द्यायचा आणि हळद पण चांगली हे करून घ्यायचं. आणि असंच तेल आपल्याला ह्या मिरची मसाल्यामध्ये टाकायचं आहे. एरवीच्या म लोणचामध्ये आपण तेल थंड करून टाकतो, पण विशेष म्हणजे मिरचीच्या लोणचामध्ये तेल हे कडकडीतच टाकायचं. बिलकुल मिरचीचं लोणचं खराब होत नाही, तिखटपणा कमी होतो. याचा फायदा कडकडीत लोणचं तेल टाकल्याचा फायदा की मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि मिरचीला बुरशी वगैरे बिलकुल येत नाही. तर अशा पद्धतीने याला परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलासोबत. तेल मी मोठ्या चमच्याने दोन चमचे तेल टाकलं होतं पाव किलो मिरच्यांसाठी. हे एकदम परफेक्ट प्र प्रमाण आहे ना. आपला मसाला आता बनवून एकदम तयार झालेला आहे.
मुरल्यावर इतकं जबरदस्त लागतो हा मिरची मसाला किंवा मिरची लोणचंही म्हणू शकता तुम्ही. पोळी, भाकरी, ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत इतकं जबरदस्त लागतं मिरचीचं लोणचं. जर भाजी नसेल तरीही तुम्ही डब्याला नुसतं मिरचीचं लोणचं नेऊ शकता किंवा घरी भाजी करायचा कंटाळा आला तर मिरचीचं लोणचं खाऊ शकता. बघू शकता किती जबरदस्त झालं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.